नमस्कार. आज आपण बोलूया एका अशा ठिकाणाबद्दल जे खूप पवित्र मानलं जातं, kedarnath jotirling. उत्तराखंडमध्ये आहे हे, गढवाल हिमालयात मंदाकिनी नदीच्या किनारी. अनेकांसाठी हे श्रद्धेचं केंद्र आहे.
अगदी.
तर आज आपण जरा या जागेचा इतिहास, अम, त्याच्याशी जोडलेल्या काही कथा आणि काही खास गोष्टी आहेत त्याबद्दल बोलूया, आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारावर.
हो, नक्कीच. म्हणजे बघा, हे फक्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक नाहीये, तर तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर आहे.
हो. हं.
सर्वात उंच jotirling आहे.
अरे बापरे, खूपच उंच.
हो, आणि छोटा चारधाम यात्रा जी आहे, हो, त्याचा आणि पंचकेदार यात्रेचा पण महत्वाचा टप्पा आहे.
त्याचा भाग आहे हा. अच्छा, चला तर मग सुरुवात करूया अ, महाभारतापासून, कारण याची एक कथा महाभारताशी जोडलेली आहे, बरोबर?
बरोबर.
कुरुक्षेत्र युद्धानंतर पांडवांना पापांपासून मुक्ती हवी होती, म्हणून ते शिवाला शोधत होते.
हो.
हो, पण shiv काही त्यांना लगेच दर्शन द्यायला तयार नव्हते असं म्हणतात, हो ना? मग
मग कथा अशी सांगतात की शिवानं बैलाचं रूप घेतलं पांडवांना चुकवण्यासाठी.
अच्छा.
पण भीमानं ओळखलं त्यांना आणि पकडायला गेला तर shiv जमिनीत गुप्त व्हायला लागले.
हां.
तेव्हा भीमानं त्यांची पाठ पकडली, म्हणजे जो कुबळाचा भाग असतो ना बैलाचा, तो.
हां, तो. ओके, तो भाग.
हो, तो भाग जिथे राहिला तेच ठिकाण म्हणजे kedarnath.
अरे वाह, म्हणजे केदार म्हणजे शंकराच्या त्या रूपाचा भाग.
अगदी.
आणि शरीराचे बाकीचे भाग मग वेगवेगळ्या पाच ठिकाणी प्रकट झाले, ते मिळून झाले पंचकेदार.
समजलं. म्हणजे इथं फक्त तपश्चर्या नाही केली पांडवांनी, तर शिवाचं हे असं खास रूपच इथे आहे.
हो, आणि इथूनच ते स्वर्गरोहिणी शिखरावरून स्वर्गात गेले, म्हणजे मोक्ष मिळवला अशी पण श्रद्धा आहे. त्यामुळे या जागेचं महत्त्व अजून वाढतं.
खरं आहे.
आणि यात अजून एक ऐतिहासिक अँगल पण आहे ना, आधी शंकराचार्यांचा.
हो, बरोबर. असं मानलं जातं की आत्ता जे मंदिर आहे ना, त्याची पुनर्स्थापना आठव्या शतकात आधी शंकराचार्यांनी केली होती.
अच्छा.
आणि एवढंच नाही, तर काही जण असंही म्हणतात की वयाच्या फक्त बत्तीसाव्या वर्षी त्यांनी इथेच महासमाधी घेतली.
फक्त बत्तीसाव्या वर्षी इथे?
हो, इथेच, केदारनाथमध्ये.
कमाल आहे. आणि एक अजून गोष्ट ऐकली होती की हे मंदिर बर्फाखाली होतं म्हणून?
हो, ती पण एक अफाट गोष्ट आहे. म्हणजे जे भूगर्भीय अभ्यास झालेत ना, त्यानुसार असं दिसतंय की हे मंदिर अम, काय म्हणतात त्याला, लिटल आईस एज नावाचा एक काळ होता मध्ये.
हम्म. हो.
त्या काळात जवळपास चारशे वर्ष बर्फाखाली होतं.
चारशे वर्ष बर्फाखाली?
हो.
मग टिकलं कसं?
तेच तर. म्हणजे हे त्याच्या बांधकामाचं वैशिष्ट्य दाखवतं. मोठ्या कापलेल्या दगडी शिळा वापरल्यात आणि त्या एकमेकात अशा बसवल्यात, म्हणजे इंटरलॉकिंग म्हणतात तसं.
अच्छा, इंटरलॉकिंग सिस्टम.
हो, त्यामुळे ते इतकं मजबूत आहे.
म्हणजे निसर्गापुढे श्रद्धा आणि माणसाची कारागिरी कशी टिकते याचं उदाहरण आहे.
आणि ह्याच मजबूतीची परीक्षा दोन हजार तेराच्या महापुरात पण झाली ना?
अगदी. तेव्हा तर आजूबाजूला सगळं वाहून गेलं, खूप नुकसान झालं.
हो, आठवते मला ते. भयानक होतं.
पण मंदिराच्या मागच्या बाजूला एक मोठी शिळा येऊन अडकली आणि पुराचा प्रवाह विभागला गेला. त्यामुळे मंदिराला धक्का लागला नाही.
खरंच? म्हणजे एका शिळेमुळे वाचलं मंदिर.
हो, आता भक्त याला दैवी चमत्कार मानतात. अर्थात बांधकाम मजबूत होतंच, पण ती शिळा अगदी मोक्याच्या क्षणी तिथे आली हे पण खरे.
म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत, श्रद्धा आणि विज्ञान म्हणा किंवा वास्तुरचना म्हणा.
बरोबर, दोन्हीचा संगम.
आणि इथलं शिवलिंग पण वेगळं आहे म्हणतात, नेहमीसारखं नाहीये.
हो, ते नेहमीच्या गोलाकार लिंगासारखं नाहीये, शंकूच्या आकाराचं आहे, म्हणजे त्रिकोणी म्हणता येईल थोडं.
अच्छा, असं का?
कारण ते शिवाच्या त्या बैलाच्या रूपातील कुबडाचं प्रतीक मानलं जातं. आठवतंय मगाशी बोललो आपण?
हो हो, बरोबर. म्हणजे ते कुबडच आहे जणू.
अगदी. आणि हे स्वयंभू मानलं जातं, म्हणजे कोणी घडवलेलं नाही, आपोआप प्रकट झालेलं आहे. याला सदाशिवाचं रूप म्हणतात.
आणि त्याला तूप लावतात असंही ऐकलंय.
हो, पांडवांच्या कथेमुळे या लिंगाला तुपाने मालिश करण्याची म्हणजे अभिषेक करण्याची प्रथा आहे.
इंटरेस्टिंग. आणि दर्शनासाठी वेळेचं बंधन असतं ना, कारण हवामान.
हो, नक्कीच. उंची खूप आहे, त्यामुळे हवामान खूप टोकाचं असतं. मंदिर फक्त अक्षय तृतीयेला उघडतं, म्हणजे साधारण एप्रिल किंवा मे महिन्यात.
हम्म.
आणि कार्तिक पौर्णिमेला बंद होतं, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास.
म्हणजे जवळपास सहा महिनेच उघडं असतं.
हो, बाकीच्या वेळेस हिवाळ्यात सगळीकडे बर्फ असतो, रस्ते बंद होतात.
मग मूर्तीचं काय करतात?
मूर्ती जी आहे ती खाली उखीमठ नावाचं गाव आहे, तिथल्या ओंकारेश्वर मंदिरात नेली जाते आणि तिथे तिची पूजा होते सहा महिने.
अच्छा, पण एक गोष्ट ऐकली होती की मंदिर बंद असतं तरी आत दिवा तेवत असतो.
हो, ही अजून एक खास गोष्ट आहे. आतमध्ये नंदादीप नावाचा एक तुपाचा दिवा अखंड तेवत ठेवला जातो. म्हणजे सहा महिने मंदिर बंद असतानाही तो दिवा विझत नाही.
काय सांगता, बंद मंदिरात कसं शक्य आहे?
म्हणजे पुजारी सांगतात की ते पुरेसं तूप भरून ठेवतात, पण तरीही ही गोष्ट श्रद्धेशी जोडलेली आहे. म्हणजे अखंड श्रद्धेचं, त्या जागेच्या चैतन्याचं प्रतीक मानतात त्याला.
खरंच अद्भुत आहे हे सगळं.
आहेच.
आणि तिथे पोहोचणं पण सोपं नाहीये वाटतं, ट्रेक करावा लागतो.
हो, गौरीकुंड म्हणून एक गाव आहे, तिथून साधारण सोळा ते बावीस किलोमीटरचा ट्रेक आहे. रस्ता आता बराच सुधारलाय म्हणा, पण चढण आहे आणि उंचीमुळे त्रास होऊ शकतो.
हम्म.
अर्थात आता घोडे, पालखी किंवा डोली जसे म्हणतात ते पर्याय आहेत.
आणि हेलिकॉप्टर पण आहे ना आता?
हो, हेलिकॉप्टर सेवा पण आहे. I R C T सीवरून वगैरे बुकिंग करता येतं त्याचं. पण अनेक लोक अजूनही चालत जाणं पसंत करतात.
का?
एवढं खडतर असून?
कारण त्या प्रवासालाच ते एक आध्यात्मिक अनुभव मानतात, तपश्चर्या मानतात.
बरोबर, म्हणजे ती पण एक साधनाच झाली.
अगदी.
तर एकंदरीत जर आपण बघितलं तर kedarnath हे फक्त एक देऊळ किंवा तीर्थक्षेत्र नाहीये. यात पौराणिक कथा आहेत, इतिहास आहे, निसर्गाची आव्हानं आहेत आणि ह्या सगळ्यावर मात करणारी माणसाची श्रद्धा आहे. काय विलक्षण मिश्रण आहे हे.
खरंय. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे.
काय?
की हे मंदिर इतक्या नैसर्गिक आपत्तींमधनं, म्हणजे तो बर्फाचा काळ असेल किंवा दोन हजार तेराचा पूर असेल, यातून इतक्या आश्चर्यकारकरित्या कसं वाचतं? हे फक्त उत्तम वास्तुकलेचं उदाहरण आहे की मग स्थानिकांना जी एक दैवी ऊर्जा तिथे जाणवते किंवा हजारो वर्षांची जी साधना तिथे झालीय त्याचा पण काही प्रभाव आहे?
हम्म हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. म्हणजे यात केवळ इंजिनिअरिंग आहे की त्या पलीकडेही काही आहे?
अगदी. यावर नक्कीच अजून विचार करतो.